आखिरी
लेना देना नाही
चालीसा।
आहे. मार्केटमध्ये आहोत आपण आपण आणि या ठिकाणी मार्केट खालच्या साईडला ओपन झालेले आहेत. आणि मी सांगितलं होतं एका बुलिश कॅन्डलनी या लाईनच्या वरती काल जे लेवल्स दिलेल्या होत्या त्या लाईनच्या वरती आपण मार्केट या ठिकाणी पुढची लाईन या लाईनच्या वरती जर जात असेल तर आपल्याला या ठिकाणी होल्ड करून ठेवायचं आहे. आणि पाच मिनिटाच्या नंतर जर लाईन एक एकावन्न तीनशे नव्वदच्या खाली जर क्लोज करत असेल तर आपल्याला या ठिकाणी मार्केटमधून एक्झिट व्हायचं आहे. आणि या ठिकाणी बघा सी वाढ पी वाढत आहे आणि आज मार्केट पहिलेच खूप डाऊन आहे. आपण जर बघितलं तर एकावन्न निफ्टी हा एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट मायनस चालू आहे, बँक निफ्टी तीनशे. आणि या ठिकाणी आपण जर बघतो आहे तर नऊ वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत आणि बँक निफ्टी हा काय करतो आहे, खाली येण्याचा जास्तीत जास्त चान्स दिसतो आहे. आणि आज मार्केटमध्ये घाबरून लोक बाहेर पडतात आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी काल ज्या लेवल दिलेल्या होत्या त्या लेवलला या ठिकाणी बघायचं आहे. आपण एकावन्न तीनशे नव्वद ही लेवल जी आहे ही लेवल सस्टेन करून बघायची आहे. या लेवलच्या वरती ही जर कॅन्डल क्लोज झाली तर आपण थांबूया, नाही तर बाहेर पडूया. या ठिकाणी आपल्याला पीई पोझिशन आहे आणि पीई पोझिशन मध्ये जर तुम्ही असाल तर दोनशे पंधरा हे टार्गेट आहे आणि दोनशे पंधरा पर्यंत मार्केट या ठिकाणी जाईल, म्हणून एकशे त्र्याऐंशी वरती आपण आता बाय करू शकतात. दोनशे पंधरा वरती या ठिकाणी मार्केट येऊ शकते. त्या ठिकाणी आज पीई पोझिशन जास्तीत जास्त राहणार आहे. बरेच लोक घाबरून या ठिकाणी आपला ट्रेड काय करणार आहे, एक्झिट करणार आहे. आणि या ठिकाणी पहा एकावन्न तीनशे एकसष्ट आलेला आहे आणि कालच्या ज्या लेव्हल्स आपण या ठिकाणी दिल्या होत्या त्या लेव्हल्स आपल्याला बघणे आहे. आणि काल मी तुम्हाला लेव्हल्स दिल्या होत्या, जर मार्केट एकावन्न हजार पाचशे पंच्याऐंशीच्या जर खाली गेलं तर या ठिकाणी आपल्याला एक्केचाळीस हजार एकावन्न हजार तीनशे पर्यंत मार्केट आलेलं दिसेल आणि आज ऑलमोस्ट एकावन्न हजार तीनशे पासष्ट या ठिकाणी मार्केट आलेलं आपल्याला दिसेल. या ठिकाणी एकशे शहाऐंशी पंच्याऐंशी पी सुरू आहे आणि आपला दोनशे ई एम ए जो लाईन आपल्याला दिसते आहे तिथपर्यंत मार्केट जाणार म्हणजे जाणार, दोनशे सोळा हे टच करणार. तर तुम्ही पी जर घेत असाल तर दोनशे सोळाचं टार्गेट आहे. या ठिकाणी खूप मोठा हर्डर आहे, एकही गोष्ट लक्षात ठेवा. इथून मार्केट पुन्हा पुन्हा वरती गेलेलं आहे, परंतु आज इंडियन मार्केट हे डाऊन मध्ये दिसणार. बघूया आपली ही जी कॅन्डल आहे एकोणीस मिनिटं झालेले आहेत आणि अडोतीस सेकंद बाकी आहे. या ठिकाणी बघूया मार्केटनी ही कॅन्डल जर वरती क्लोज केली तर आपण या ठिकाणी पॉझिटिव्ह समजावं, म्हणजेच मार्केट पुन्हा वरची लेवल गाठण्यासाठी तयार राहील. ती आहे एकावन्न हजार नऊशे चार.
तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे काय होते आहे. तर दुसरी कॅन्डल काढलेली आहे आणि तेही रेड त्यांनी काढलेली आहे आणि आपलं आता पुढचं टार्गेट तीनशे एकावन्न तीनशे राहणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोनशे पाच या ठिकाणी दोनशे पंधरा या ठिकाणी टिकवणार आहे. दोनशे पंधरा पर्यंत या ठिकाणी पी ची पोझिशन राहणार आहे आणि ऑलमोस्ट दोनशे एक पर्यंत दोनशे सहा, दोनशे चार या ठिकाणी बघा आणि या ठिकाणी दोनशे सात, दोनशे सहा, सात, आठ या ठिकाणी आपण बघतो आहे आणि या ठिकाणी दोनशे पंधरा इथपर्यंत टार्गेट कंप्लीट होणार. आणि आता बघूया टार्गेट दोनशे आठ, दोनशे तेरा आणि या ठिकाणी दोनशे बारा आणि ऑलमोस्ट दोनशे पंधरा हे टार्गेट आपलं कंप्लीट होईल याच कॅन्डलमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला दोनशे नऊ, दोनशे आठ, नऊ, दोनशे आठ, नऊ आणि इकडे बघा ही रेड कॅन्डल यांनी काढलेली आहे आणि या ठिकाणी चान्सेस आहे एकावन्न हजार दोनशे पन्नास. या ठिकाणी बघा आपलं पहिलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे दोनशे पंधरा. आता दुसरं टार्गेट आपलं राहणार आहे पीचं, ते राहणार आहे दोनशे शहात्तर किंवा दोनशे पन्नास पर्यंत याचा जाण्याचा चान्सेस आहे. परंतु या ठिकाणी बघूया आपण आपल्या आराध्या सॉफ्टवेअर लेवल या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत आणि आपण या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअर लेवल आपण काढणार आहोत. तर पहिली लेवल आहे आपली, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे सी ची पोझिशन आणि पी ची पोझिशन लक्ष ठेवायचं आहे. आपल्याला सी मध्ये आता आपण पी मध्येच घेणार आहोत जास्तीत जास्त. तर पी ची पोझिशन आपली राहणार आहे एकशे पासष्ट, एकशे एकसष्ट इथं कंप्लीट झालेलं आहे आणि या ठिकाणी आपला टार्गेट काय राहणार आहे ते बी आपण या ठिकाणी बघूया. सी चा टार्गेट आपला एकशे त्रेपन्न ला आपला ट्रेड होता, एकशे त्रेपन्न आणि पुढचे कोणते कोणते टार्गेट आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. एकशे त्र्याहत्तर, दुसरं एकशे त्र्याण्णव, दोनशे तीस पुढचं टार्गेट राहणार आहे दोनशे तीस आणि या ठिकाणी दोनशे तीस हे टार्गेट राहणार आहे आणि त्याच्या पुढचं टार्गेट राहणार आहे दोनशे सहासष्ट. तर या ठिकाणी आपल्याला पी मध्ये दोनशे सहासष्ट हे टार्गेट राहू शकते. ऑलमोस्ट दुसरं टार्गेट आपलं कंप्लीट झालेलं आहे, कारण या ठिकाणी पहिलं टार्गेट होतं एकशे त्र्याहत्तर हे ऑलमोस्ट पहिल्याच कॅन्डलमध्ये कंप्लीट झालं. दुसरं टार्गेट होतं आपलं या ठिकाणी एकशे त्र्याण्णव आणि हे सुद्धा कंप्लीट झालेलं आपल्याला या कॅन्डलमध्ये दिसलेलं आहे. आणि दोनशे जो ई एम ए आहे, दोनशे पंधराचा दोनशेचा ई एम ए त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर या ठिकाणी आपल्याला बघूया आपण, कारण इथून हर्डर आहे आणि याच्यावरून मार्केट फिरते का, तर माझ्या मते तरी निफ्टी हा एकशे सदुसष्ट वर आहे आणि तिथून पंचवीस हजाराचा खूप मोठा या ठिकाणी सपोर्ट आहे. पंचवीस हजार शंभरलाही खूप मोठा सपोर्ट आहे. ऑप्शन चेन बघूया आपण. ऑप्शन चेन या ठिकाणी काय सांगते, तर आपल्याला ऑप्शन चेन सांगते आहे बँक निफ्टीची. आपण सध्या आहो एकावन्न हजार तीनशे आणि एकावन्न हजार तीनशेला या ठिकाणी पुट रायटर आहे सात अठ्ठावीस लाख, जवळपास एकोणतीस लाख. इथून मार्केट पुन्हा वरती जाऊ शकते एकावन्न हजार पाचशे पर्यंत. तर बावीस हजार त्याच्या अगेन्स्ट आहे. परंतु जर या ठिकाणी कॉल रायटर ट्रॅप झाले तर या ठिकाणी वरती जाईल मार्केट, नाही तर पुट रायटर ट्रॅप झाले तर एकावन्न हजार इथपर्यंत मार्केट येऊ शकते. तर बघूया आपण मार्केट कोण्या साईडला मूव्ह करणार. या ठिकाणी आपला एकशे चौऱ्याण्णव पहिलं टार्गेट, एकशे त्र्याहत्तर दुसरं टार्गेट एकशे चौऱ्याण्णव, तिसरं दोनशे तीस आणि दोनशे तीस कंप्लीट अजून झालेलं नाहीये. तर या ठिकाणी सीईचे टार्गेट सुद्धा आहे. तर सीईचे टार्गेट आपण बघूया. एकावन्न हजार चारशेची आपली स्ट्राईक प्राइस आहे आणि या ठिकाणी आपण बघूया सीईचं टार्गेट. तर सीईचं टार्गेट आपण स्टॉप लॉस घेऊया, म्हणजे कुठपर्यंत मार्केट जाऊ शकते ते या ठिकाणी घेऊया. तर एकशे अठ्ठावीस पर्यंत मार्केट पहिला स्टॉप लॉस होता, नंतर त्या खाली मार्केट जाणार तर ते एकशे नऊ आणि आपलं ऑलमोस्ट दुसरं स्टॉप लॉस हिट झालेला आहे. आणि इथून जर मार्केट खाली आलं तर चौऱ्याहत्तर पर्यंत मार्केट खाली पडू शकते. तर आपला हा दोनशे तीस हा या ठिकाणी आता ऑलमोस्ट टेकण्याच्या मार्गात आहे आणि इकडे हा चौऱ्याहत्तर पर्यंत येईल. चौऱ्याहत्तर नंतर मार्केट अडोतीस पर्यंत येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. स्टॉप लॉस मी तुम्हाला सांगतो आहे. तर इथून आता मार्केट खाली येण्याचा जास्तीत जास्त संकेत आहे. तुम्ही या ठिकाणी एकावन्न हजार तीनशेचा जर पी घेतला तर तुम्हाला जबरदस्त मुव्हिंग दिसेल आणि या ठिकाणी एकावन्न हजार तीनशे आपण या ठिकाणी घेऊया. तर या ठिकाणी मी एकच घेतो आहे, एकावन्न हजार तीनशे याचा पी.
एकावन्न हजार तीनशेचा पी फटाफट वाढताना आपल्याला दिसतो. पहा, आपला पुढचं टार्गेट आहे चौऱ्याहत्तर आणि तोपर्यंत दोनशे तीस हे टार्गेट आपल्या या ठिकाणी कंप्लीट झालेलं आपल्याला दिसेल. तर बघूया आपल्या ज्या लेव्हल्स आहेत ह्या लेव्हल्स खूप मोठा महत्वाचे आहे. आपली जी व्हाईट लाईन आहे आराध्या सॉफ्ट मधली, जोपर्यंत ती क्रॉस होत नाही तोपर्यंत सी ची पोझिशन होणार नाही. तर या ठिकाणी आपण सी पी चे टार्गेट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो आहे. व्हॉट्सअपवरती आपण सी पी चे टार्गेट या ठिकाणी करूया. तर काल आपल्या ज्या लेवल्स होत्या त्या लेवल्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील आणि त्या लेवल्स ॲक्युरेट अशा फॉर्म करणार आहेत. आणि मी या ठिकाणी माझ्या स्टेटसला सी पी टार्गेट हे ठेवणार ठेवणार आहे, तर ते बघून घ्यायचे आहे. आणि आज या ठिकाणी आपल्याला पी पोझिशन आहे. तर आपण आता आपल्या ज्या लेवल्स आहेत त्या लेवल सुद्धा या ठिकाणी काढून घेऊया. तर आपला या ठिकाणी नो ट्रेड झोन लेवल आपल्याला आपल्या सॉफ्टवेअरने म्हणजे आराध्या सॉफ्टवेअरने दिलेला आहे आणि नो ट्रेड झोन लेवल आहे एकतीस तीनशे चौऱ्याहत्तर दहा आणि एकावन्न तीनशे छप्पन पॉईंट दहा. या ठिकाणी आपला सध्या नो ट्रेड झोनच्या खाली मार्केट आहे, त्यामुळे पी पोझिशन सध्या आपली कार्य करताना आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्याला आता खालच्याच पोझिशन मी घेईल रेडमध्ये. तर एकावन्न तीनशे चोवीस हे पहिलं आपलं टार्गेट होतं, तर ते ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. आणि दुसरं आता या ठिकाणी राहणार आहे एकावन्न दोनशे तेवीस पॉईंट एकोणचाळीस मार्केट या ठिकाणी येईल. बघा खाली मार्केट एकावन्न दोनशे तेवीस ला येणार आहे. तर बघूया या ठिकाणी मार्केट या ठिकाणी येते किंवा नाही. नंतर या ठिकाणी वरती किती जाऊ शकते याच्याही लेवल्स आपण या ठिकाणी काढून घेऊया. तर एकावन्न पाचशे आठ पर्यंत मार्केट जाऊ शकते.
हे पहिली लेवल आहे जर इथून मार्केट रिटर्न जात असेल तर, आणि दुसरी लेवल आहे आपली एकावन्न हजार सहाशे नऊ पॉईंट पंचवीस, इथपर्यंत मार्केट जाण्याची कोशिश करेल. मार्केट कुठं तुटणार हे तर आपण सांगू शकत नाही, परंतु जोपर्यंत आपले नो ट्रेड झोन लेवल आहे तोपर्यंत आपण पी होल्ड करून ठेवावा आणि स्टॉप लॉस हा या ठिकाणी एकशे त्र्याहत्तर ठेवला तरी चालेल. एकशे त्र्याहत्तर म्हणजे एकशे सत्तर तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता. या ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे एकावन्न तीनशे पंचवीस ला आणि या ठिकाणी बघूया आपण आता मार्केट जर खाली येत असेल तर मार्केट जाणार आहे एकावन्न दोनशे तेवीस ला. तर या ठिकाणी तुम्हाला तर मार्केट म्हणजे आपल्या ज्या लेवल्स आहेत ह्या लेवल्स या ठिकाणी दिसणार नाही आणि या ठिकाणी मार्केटने एक ग्रीन कॅन्डल काढलेली आहे. बघूया ही ग्रीन कॅन्डल कुठपर्यंत जाते. त्याचाच आपण निफ्टीचं या ठिकाणी बघूया. निफ्टी एकशे त्र्याऐंशी मायनस सुरू आहे आणि जर निफ्टीने एकावन्न पंचवीस हजार तोडला तर खूप मोठा फ्लो मार्केटमध्ये येऊ शकते. आणि या ठिकाणी पहा आता बँक निफ्टी पुन्हा या ठिकाणी आपलं तिसरं टार्गेट पी मध्ये कंप्लीट होणार तर ते राहणार आहे दोनशे तीस. या ठिकाणी आपण डायरेक्टली दोनशे तीस ला आपण तिसऱ्या टार्गेटला तयार राहावं आणि तिथपर्यंत जाणार मार्केट आणि हा इथं चौऱ्याहत्तर पर्यंत खाली येणार. तर बघूया, हे एज्युकेशनल चॅनल आहे तर या ठिकाणी मी कोणतीही तुम्हाला रिकमेंडेशन किंवा कॉल पुढे देत नाहीये, तर याची लक्षात घ्यावं आहे. तुमचे फायनान्शियल ॲडवायझर आहे त्यांच्याकडूनच तुम्ही ट्रेड घ्यावा, कोणत्याही नुकसानीस मी जबाबदार राहणार नाही. त्या ठिकाणी पहा इथून मार्केट वरती जाण्याच्या मार्गावरती आहे. ऑप्शन चेन जे सांगते आहे एकावन्न तीनशेला सध्या त्रेचाळीस कॉल रायटर बसलेले, त्रेचाळीस लाख आणि इकडे एक्केचाळीस लाख आणि या ठिकाणी मास आपला मार्केट सस्टेन होऊ शकते आणि मग मार्केट दिशा ठरवेल की कोण्या साईडला जायचं. जोपर्यंत आपण व्हाईट लाईनच्या खाली आहे तोपर्यंत कोणीही ट्रेड करू नये, वरती गेल्यानंतरच ट्रेड करावा. आणि आपलं पुढचं टार्गेट राहणार आहे पाचशे आठ, त्याच्या पुढचं सहाशे नऊ आणि आपल्या आराध्य सॉफ्टवेअरनुसार तिसरं सुद्धा टार्गेट आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे ते एकावन्न सातशे त्रे त्रेचाळीस. म्हणजे या ठिकाणी वरती जर गेलो आपण तर एकावन्न सातशे त्रेचाळीस ही लेवल या ठिकाणी राहणार आहे. म्हणजेच कालच्या लेवलला मार्केट येऊ शकते रिटर्न जर आलं तर. परंतु आपण जर मार्केटचा सेंटिमेंट बघितला तर मार्केट काय झालेलं आहे या ठिकाणी, फॉरेन मार्केट हे कोसळलेलं आहे कालच्या दिवसात, म्हणून त्याचा असर या ठिकाणी आपल्याला दिसेल. पण आपलं इंडियन मार्केट आहे, सर्व मोठ्या लोकांच्या हातात आहे. मोठ्या लोकांनी जर म्हटलं तर खाली पडेल. आपण काय बाहेर आहे, बरोबर आहे ना, आपण बाहेर आहे, आपण नुकसानीस तयार राहावं. जर मार्केट सेलरच्या हातात आहे तर आपल्या हातात नाही आहे, तर आपण फक्त लेवलवरती काम करून आपलं प्रॉफिट कमवावा. म्हणून या ठिकाणी आज बँक निफ्टीची एक्सपायरी सुद्धा आहे, ही लक्षात ठेवावं. त्या ठिकाणी बघा एकशे एक्क्याण्णव पर्यंत मार्केट आलेलं आहे आणि two hundred E M A कधी येईल का लक्षात ठेवायचं आहे. Two hundred E M A खूप महत्वाचा आहे. इथून मार्केट पलटलं तर दोनशे पंचवीस पर्यंत मार्केट जाईल, नव्वद पर्यंत मार्केट आलेलं आहे, इथं चौऱ्याहत्तर पर्यंत मार्केट येणारच. आणि जर चौऱ्याहत्तर तोडला तर चौतीस अडोतीस पर्यंत येणार. आणि या ठिकाणी आज सीई ची पोझिशन ही खूप वेगळी आहे आणि आज मी प्रॉफिट बुक केलेला आहे चार हजार रुपये, चार हजार साठ. आणि मार्केट हे आता तीनशे सत्तर पॉइंट या ठिकाणी कोसळलेला आपल्याला दिसेल. बघूया इथं सपोर्ट किती आहे मार्केट आणि इथून मार्केट पलटण्याची तयारी दाखवते आहे.
आज मग अजून गेले नाही.
येईल मग तो आला की जाईल,
काय आले होते का संध्याकाळी? आले नसते, पाऊस चालू होता. आज येणार आहे
तुम्हाला फोन करते.
फोन करते.
हम्म
कागदपत्र आणले ना तुला?
हा, जवळपास मार्केट एकावन्न हजार तीनशेला होल्ड करून. हॅलो, निघाला काय? हा, ये लवकर. हा ठीक.
तर मार्केट दिवसभर कुठं राहणार हे मी तर नाही, मी माझा प्रॉफिट बुक केलेला आहे आणि मी आज बुलढाणा या ठिकाणी जात आहे. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. पीईची पोझिशन दोनशे तीस टार्गेट, दोनशे तीस टार्गेट नंतर पुढचं टार्गेट राहणार दोनशे सहासष्ट. आणि बघूया या ठिकाणी पुन्हा सपोर्ट घेतलेला आहे एकशे त्र्याण्णव, एकशे त्र्याण्णवला होऊन पुढचं टार्गेट राहणार दोनशे तीस. तर तुम्ही करू शकता तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला ॲडवाइस घेऊन हे ट्रेड करावे. It's a educational channel. या ठिकाणी मी कोणतंही रिकमेंडेशन करत नाही की तुम्ही ट्रेड घ्यावा. तुम्ही जे ट्रेड या भरोशावर घेत असेल तर त्याच्या प्रॉफिट आणि लॉसलाच फक्त तुम्हीच जबाबदार राहणार. तर बाय.